हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि मी एक लास्ट ब्लॉग म्हणजे जेव्हा मी क्वार्टर टूर दाखवली होती की मी कोणत्या गोष्टी कशा ऑर्गनाईज केलेल्या आहेत, कारण बऱ्यापैकी चेंजेस झाल्या. त्या ब्लॉगला कॉमन कमेंट्स होत्या त्या म्हणजे ड्रेसिंग टेबलच्या संदर्भात की ड्रेसिंग टेबल मी कुठून घेतलेला आहे. तर हा मी ऑनलाईन घेतलेला, पण सध्या तो आउट ऑफ स्टॉक आहे आणि मला त्याची लिंक पण सापडत नाही, त्यामुळं त्याची लिंक तुम्ही सर्च करा मीशोवर. मी मीशोवरून घेतलेला की ड्रेसिंग टेबल वगैरे, तुम्हाला वेगवेगळ्या इमेजेस येऊन जातील. आणि त्यामध्ये जे ऑर्गनाईज केलं होतं त्या, एक मिनटं फ्रीज बंद करते, की मी ऑर्गनाईज केलेल्या ज्या स्किनचे प्रोडक्ट्स आहेत त्या संदर्भात खूप सारे कमेंट होत्या की मी ते यूज करते का. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्या गोष्टी मी यूज करते त्याच गोष्टी मी तुम्हाला दाखवते. आणि मेन म्हणजे हे आपलं स्वतःचं ट्रस्टेड पेज आहे, माझ्या थ्रू तुम्हाला ऑर्डर मिळणार आहे. तर ह्याच्या ज्या काही बेसिक गोष्टी आहेत ते सांगते. सगळ्यात पहिलं म्हणजे कॅश ऑन delivery नाही आहे, ऑनलाईन पेमेंट आहे. पोस्टच्या थ्रू तुम्हाला ती ऑर्डर मिळून जाईल. कमीत म्हणजे पाच ते सात दिवसामध्ये तुम्हाला ती ऑर्डर मिळून जाते. आउट ऑफ महाराष्ट्र असेल तर थोडासा जास्त वेळ लागू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे ज्याला खरोखर घ्यायचे त्यांनीच इन्क्वायरी करा. मी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावर, कारण मी सगळ्या गोष्टी आता सध्या लगेचच क्लिअर करणार आहे विथ प्राइस. त्याच्यामुळे तुम्हाला गोष्टीची इन्फॉर्मेशन देणार आहे.
प्रत्येक
ऑनलाईन पेमेंट आहे, कारण भरपूर इन्क्वायरी करतात आणि मग कॅश ऑन delivery का नाही असं तसं. मग सगळ्या ज्यांना गोष्टी क्लिअर करून खरोखर घ्यायची असेल त्यांनीच व्हॉट्सअपला डी एम करा, कारण मी आता कुठलीच गोष्ट बॅकला ठेवणार नाही की तुम्हाला इन्क्वायरी करायला व्हॉट्सअपला यावी लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं होतं, ज्याला घ्यायचं आहे त्याचे मेसेजेस खाली जातात आणि असे नॉर्मल जे असतात ना, म्हणजे असे सहज कोणी काही मेसेज करतात ते वर येतात. त्यामुळं तुम्ही ह्या गोष्टी करू नका, कारण ते बिझनेस अकाउंट असल्यामुळे त्याचं लॉग इन बाय म्हणजे लॅपटॉप वगैरे म्हणजे दोन तीन ठिकाणी आहे. सो म्हणजे लॅपटॉपमध्ये मोबाईलमध्ये. सो मग तुम्ही असं कन्फ्यूज करू नका. आणि हे स्वतः मी यूज करते. एवढी गरमी ना, आता फॅन बंद आहे, ते गरमीने सगळं हे झालंय. तर तुम्ही ते नक्की घेऊ शकता. ट्रस्टेड आहे, आपलं स्वतःचं पेज आहे, तुमच्यापर्यंत ऑर्डर येऊन जाईल, कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. तर जास्त न वेळ घालवता मी काही गोष्टी क्लिअर करते. विथ प्राईज त्या येणार आहेत, म्हणजे जेव्हा मी प्रोडक्ट दाखवीन त्याच्यासोबत त्याची प्राईज आहे. त्या प्रोडक्टचे साईड इफेक्ट काहीच नाही आहेत. आणि जर कोणाला काही वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही व्हॉट्सअपला आधी फोटो शेअर करा, म्हणजे कशाच्या संदर्भात असतील ते, आणि त्यानंतर तुमची ऑर्डर करा. कारण विदाऊट काही शेअर करता डायरेक्ट ऑर्डर घेऊ नका, कारण तुम्ही प्रत्येक गोष्ट खरं सांगत नाही किंवा पिंपल्स आहेत किंवा नाहीत, आणि नंतर मग प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक गोष्ट जास्त सेल झालेला आपला प्रोडक्ट म्हणजे हेअर कॉम्बोचा प्रोडक्ट, म्हणजे यामध्ये येतं ऑइल आणि शॅम्पू.
सगळ्यात
तर हे जे हेअर ऑइल आहे ते पूर्णपणे आपण म्हणतो ना विदाऊट केमिकल आहे, केमिकलचा अजिबात कुठेही यूज नाही. आणि शॅम्पू मी जर तुम्हाला सजेस्ट करेल, कसं होतंय माहिती का, सगळेजण फक्त हेअर ऑइल घेतायत, मग तुम्ही कसं होतंय हेअर ऑइल यूज करताय नॉर्मल आणि शॅम्पू यूज करताय केमिकलचा, त्यामुळे मग तुम्हाला तो म्हणजे थोडासा हे जाणू शकेल. ज्यांनी कॉम्बो यूज केलेला आहे त्यांचे रिझल्ट्स खूप चांगले आहेत. आता मला ते स्क्रीनशॉट शोधायला खूप वेळ लागेल कारण माझ्याकडे बाळ झोपले तेवढाच वेळ आहे. जर सापडले तर मी स्क्रीनशॉट शेजारी लावून देईल. खूप छान आहे. आणि याचे फायदे काय आहेत माहिती का, ज्यांची केस गळती आहे ना भरपूर, माझी प्रेग्नन्सीत केस छान झालते आणि delivery नंतर आता गळायला लागले, त्याच्यासाठी खूप छान आहे. त्यानंतर केसाची पुन्हा रिग्रोथ होते, म्हणजे वाढायला लागतात आणि छान त्याची वाढ होते, केस गळणं थांबतं, ज्याचे केस तुटतात ते थांबतात. ह्याच्यासाठी हा शॅम्पू खरंच खूप सुंदर आहे व तुम्हाला आपण म्हणू शकतो तुम्ही असंही मस्त लावू शकता. त्याचा वासच एवढा भारी आहे ना बस. संध्याकाळी झोपताना लावायचा आहे, आठवड्यातून तीन ते चार वेळा रात्री तुम्ही झोपताना लावू शकता. हे एक क्लिअर केलं डायरेक्ट, म्हणजे स्पष्ट सांगितलं की कधी यूज करायचा आहे, कसा यूज करायचा आहे. आणि त्यानंतर हा शॅम्पू जसं आपण नॉर्मल यूज करतो तसं कॉम्बोचीच प्राईस सांगते. सिंगल सेल मी करते पण सिंगल सेलचा काहीच उपयोग होत नाहीये, त्यामुळे मग तुम्हाला घ्यायचा असेल खूप छान रिझल्ट आहे. आणि सगळ्यात जास्त मी सेल केलेली कुठली गोष्ट असेल तर हा हेअर कॉम्बो आहे. म्हणजे याच्याचे रिझल्ट्स खूप छान आहे. माझी मम्मी यूज करते, माझी आजी यूज करते, आमच्या सासूबाई पण यूज करतात आणि मी आता मी आता स्वतः यूज करायला लागले, कारण पहिले माझे केस गळत नव्हते पण आता चांगले गळत आहेत आणि मग त्याची ह्याचा रिझल्ट पण खूप छान आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे जे मी स्वतः प्रोडक्ट यूज करते तेच मी तुमच्यासमोर आणते, बाकी मी प्रोडक्ट कोणतेही तुमच्यासमोर आणत नाही. त्यामुळे हा पहिला प्रोडक्ट हेअर कॉम्बो, याची प्राइस पण स्क्रीनवर आलेली आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्हाला जर हवं असेल तरच मेसेज करा. आता याच्या पलीकडे याची इन्क्वायरी अजून काहीही नाही. जे तुमचे हेअर्सचे प्रॉब्लेम्स आहेत ना ते पूर्णपणे स्टॉप होतात आणि सिल्की, त्यानंतर डॅन्ड्रफ ह्या गोष्टी जाण्यासाठी शॅम्पू आहे. त्यानंतर म्हणजे मॅ आपला जो हा कॉम्बो आहे तो, आता ह्या कॉम कॉम्बोची मी ऑलरेडी एक इन्स्टाला व्हिडिओ केलेला आहे. ज्याच्या चेहऱ्यावर काळे डाग आहेत म्हणजे पिंपल्स गेल्यानंतर जे काळे डाग राहतात ते, त्यानंतर म्हणजे डोळ्याच्या खाली जे डार्क सर्कल म्हणजे काळ्या कलरचं सर्कल येतं ते, त्यानंतर वांग, ह्या ज्यांच्या गोष्टी आहेत म्हणजे जे चेहरा काळपट पडणे विदाऊट पिंपल्स, हा ज्यांच्यासाठी पिंपल्स आहेत त्यांच्यासाठी हा कॉम्बो नाहीये. ज्यांचे पिंपल नाहीत पण नुसते चेहरा काळपट पडलाय किंवा काळे डाग आहेत, वांग आहे, ह्या गोष्टी आहेत त्यांच्यासाठी. तर ही एक क्रीम, ही नाईट क्रीम आहे. ही यूज करताना तुम्ही संध्याकाळची यूज करायची, स्वच्छ चेहरा धुवायचा आणि एकदम थोडी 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 लावायची. <coughs> काही लोक जास्त लावतायत त्यांना मग त्याचे प्रॉब्लेम्स जाणवत आहेत, सो एकदम थोडीशी लावायची.
गरमी भर भरपूर आहे, गरमीने कसं तरी झालं, असं झालं कधी फॅन लावते. ह्याची किंमत साडेसातशे रुपये आहे आणि ही तुम्हाला कमीत कमी दोन महिने तर जाते जाते, कारण ही एकदम थोडी थोडी लावायची आहे. ह्याची किंमत साडेसातशे रुपये आहे, पण मी स्वतः सजेस्ट करेल की हा मॅजिक हा जो कॉम्बो आहे तो यूज करा पूर्ण. तर ही जी आहे ती डे क्रीम आहे, तुमचं सन पासून प्रोटेक्शन करते, त्यानंतर चेहऱ्यावर जी टॅनिंग वगैरे असते त्याच्यापासून कव्हर करते आणि चे-, चेहरा छान ग्लो करते. आणि सगळ्यात जास्त चेहरा ग्लो करायची क्रीम तर हीच आहे. ही फक्त प्रोटेक्शन आपण सनस्क्रीन म्हणून जे वापरतो ते. हा जर दोन्ही मिळून कॉम्बो घेतला तर नऊशे पन्नासला आहे आणि फक्त ही क्रीम घेतली तर साडेसातशेला आहे. पण मी सजेस्ट करेन कॉम्बो घ्या, कारण दोनशे तीनशे रुपयाकडे बघू नका, कारण संध्याकाळची जरी ही क्रीम इफेक्टिव्ह असेल तरी सकाळपासून आपण, आपल्या कामाचा वेळ असतो तो आणि ते प्रोटेक्शन खूप गरजेचं आहे. आपण प्रत्येक गोष्टीला इन्व्हेस्ट करतो, मग यासाठी काय आहे, मी स्वतः यूज करते म्हणून मी सांगते. तर हा एक कॉम्बो क्लिअर झाला. त्यानंतर नंतर ज्यांचे ओठ वगैरे काळे पडलेले आहेत त्यांच्यासाठी ही क्रीम आहे. म्हणजे जे मेकअप प्रोडक्ट्स जास्त यूज करतात आणि ज्यांचे ओठ काळे पडले त्यांच्यासाठी ही क्रीम आहे. असं काही नाही बरं का, मेकअप प्रोडक्ट्स प्रत्येक जणांचे असतातच, म्हणजे कोणाचे प्युअर लाल नसतात, पण त्यांच्यासाठी ही क्रीम आहे, डीप क्रीम. त्यानंतर आहे ही बॉडी व्हाईटनिंग क्रीम. आता या क्रीमचं सांगायचं झालं म्हणजे तर कसं होतं माहिती आहे का, जे डेली वर्किंगमध्ये आहेत ज्यांचं कामाचं नियोजन भरपूर आहे, म्हणजे कसं आता हात वगैरे काळे पडतात, आता स्वतः माझं स्वतःचं जरी बघायला गेलं तरी इथला थोडासा भाग आपला काळा असतो, तर ही जी क्रीम आहे ती, ती व्हाईटनिंगचं काम करते. म्हणजे आपण म्हणतो ना एक प्रकारे जर काळपटपणा आलेला आहे तो रिमूव्ह करण्याचं काम करते. तुम्ही मानेलाही यूज करू शकता, हाताला किंवा पायाला, जिथे तुम्हाला असा काळपटपणा जाणवतोय बॉडीवर तिथं तुम्ही यूज करू शकता. ही क्रीम खूप इफेक्टिव्ह आहे. मी फक्त आता एक दहा ते बारा दिवस झाला यूज करते आणि या क्रीमचा रिझल्ट तुम्हाला वीस दिवसानंतर लगेच जाणवायला चालू होतो, म्हणजे प्रॉपर रिझल्ट वीस दिवसानंतर जाणवायला चालू होतो. तर मी आता सांगितलं ना, मी बंगालला आल्यापासून ही यूज करते, पण मला चांगला फरक जाणवला आहे, कारण गावाकडचं वातावरण फरक पडतो, नाही म्हटलं की लगेचच आठ दिवसात मा पूर्ण कलर चेंज होतो. तर खरंच खूप खूप ही क्रीम पण छान आहे, म्हणजे ही स्वतः मी यूज करते. यातल्या ज्या मी दाखवल्यात ना कॉम्बो वगैरे ते मी स्वतः यूज. तर तुम्हाला ही हवी असेल क्रीम तर तुम्ही मागवू शकता. पूर्णपणे चेहऱ्याचा जो काळपटपणा आहे तो घालवण्याचं काम करतं आणि क्रीमचा रिझल्ट खूप छान आहे. आणि जसं नाव आहे बॉडी व्हाईटनिंग क्रीम तसंच त्याचं हे पण आहे. त्यानंतर म्हणजे हे आहे फाउंडेशन.
Instant makeup look due to its moisturizing sunlight protection, it feels lights on the skin, go on light look natural. म्हणजे आता हे तुम्हाला समजलंच असेल, तुम्ही नुसतं हे लावलं आणि ह्याच्यावर आपली नॉर्मल कॉम्पॅक्ट पावडर लावली तर प्रॉपर मेकअपचा लुक देतो. जेव्हा जेव्हा मी मेकअप करते तेव्हा तेव्हा हे फाउंडेशन यूज करते, म्हणजे B B I C plus C C cream. आता आपण काही ह्या गोष्टी रोज यूज करत नाही, ह्या कधीतरी करण्याच्या गोष्टी आहेत. तर याची सुद्धा मी प्राईस देते आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मागवू शकता, पण हे कधीतरी यूज होणारी गोष्ट आहे. पण याचा जो लुक आहे ना तो प्रॉपर आहे, म्हणजे ज्या दहा बारा क्रीम अप्लाय करून जो लुक येतो ना तो फक्त ह्या एका क्रीममध्ये किंवा एका फाउंडेशनमध्ये येतो. त्यानंतर म्हणजे बॉडी स्क्रब, बॉडी स्क्रब आता स्क्रब तर तुम्हाला माहितीच आहे कशासाठी असतो, तर हा सुद्धा बॉडी स्क्रब आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मागवू शकता. त्यानंतर म्हणजे इन्स्टंट फेशियल मी सांगितलं होतं काय नाही, ही आपली एक छोटीशी साबणाची वडी असते, जो फे फेशियलचा लुक असते तो देते. इन्स्टंट म्हणजे तर पटकन लुक देतं, इन्स्टंट लुक देतं फेशियलचा. त्यानंतर म्हणजे ज्यांना पिंपल्सचा प्रॉब्लेम आहे, पिंपल्सचे काळे डाग आहेत, म्हणजे पिंपल्स पण आहेत आणि त्यासोबत काळे डाग पण आहेत, म्हणजे जी मी कॉम्बो दाखवला ते पिंपल्स गेल्यानंतर जे काळे डाग आहेत त्याचा दाखवला, पण आता पिंपल्स पण आहेत त्यासोबत पिंपल्स सोबत काळे डाग पण आहेत, त्या ह्या गोष्टींसाठी जो आहे तो मी आता तुम्हाला पिंपल किट दाखवत आहे, जे की मला छोटे छोटे पिंपल्स आहेत आणि त्याचे काळे डाग पण आहेत, तो मी स्वतः यूज करते. सगळ्यात मेन म्हणजे आता हे दाखवते पहिलं, हा आहे ॲक्ने वॉश. ॲक्ने वॉश म्हणजे आपण म्हणतो फेस वॉश, तर हा तुम्हाला दिवसातून तीन ते चार वेळा यूज करायचा आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला चार प्रोडक्ट रिसीव्ह होतात पिंपल पॅकमध्ये, तर हा ॲक्ने वॉश तुम्हाला चार वेळा यूज करायचा आहे दिवसातून. लावल्यानंतर थोडासा एक एक मिनिटाचा मसाज करायचा आहे, जो की आपण नॉर्मल करतोच, म्हणजे गालावरून म्हणा किंवा इथून फोरहेड वगैरे हा यूज करायचा आहे. त्यानंतर म्हणजे हे ॲक्ने लोशन, जिथे जिथे पिंपल्स आहेत तिथे तिथे तुम्हाला रात्री झोपताना हे लावायचे आहे, म्हणजे चेहरा वॉश करायचा नॉर्मल पाण्याने आणि तिथं झोपताना ही गोष्ट लावायची आहे आणि तसंच झोपायचं, म्हणजे लावूनच झोपायचं. तर हा ॲक्ने वॉश आणि ॲक्ने लोशन ह्या गोष्टींचा यूज डेली आहे. त्यानंतर म्हणजे जी मी क्रीम कॉम्बोवर दाखवली ही आपली मॉर्निंगची क्रीम, आंघोळ केल्यानंतर ही क्रीम मला ही रोज आंघोळ केल्यानंतर क्रीम यूज करायची आहे. आणि ही सांगितलंच प्रोटेक्शन वगैरे ह्या गोष्टी करते, सनपासून प्रोटेक्शन, त्यानंतर टॅनिंग ह्या गोष्टी रिमूव्ह करते. जर गावाला होता माझा चेहरा आणि आल्यानंतरचा चेहरा यामध्ये तुम्हाला फरक दिसेल. आता सगळं ओले ओले झाले कारण फॅन बंद आहे आणि भयानक गरमी आहे. त्यानंतर म्हणजे हा पिंपल पॅक हा तुम्हाला आठवड्यातून तीन वेळा लावायचा आहे, कधीही लावू शकता. म्हणजे आपण नॉर्मल पाण्यात मिक्स करायचा आणि लावायचा, पूर्ण चेहरा कव्हर केला तरी काहीही हरकत नाही. आणि हा पिंपल पॅक एक पंधरा मिनिटं राहून द्यायचा, म्हणजे सुकेपर्यंत. सुकल्यानंतर आपल्याला समजतं सुकलेला आहे आणि पुन्हा नॉर्मल पाण्याने चेहरा छान असा वॉश करायचा. तर हे चार प्रोडक्ट आहेत ते तुम्हाला पिंपल पॅकमध्ये रिसीव्ह होतात आणि हे मी स्वतः यूज करते. पहिलं मी तो कॉम्बो यूज करत होते जेव्हा मला पिंपल्स नव्हते, प्रेग्नन्सीमध्ये माझे सगळे पिंपल्स गेलते, सो ते यूज करत होते आणि त्याचा रिझल्ट तुम्ही स्वतः पाहिलेला आहे. त्यानंतर हेअरचा जो कॉम्बो आहे तो मी आता सध्या यूज करते आणि त्याचे रिझल्ट्स माझे स्वतःच्या घरात आहेत, माझी मम्मी, आजी, आई यूज करतात. त्यासोबत फाउंडेशन हे सुद्धा मी यूज करते कधीतरी. ह्या ज्या गोष्टी आहेत मेन मेन मी त्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. यामधले तुम्हाला जर कोणती ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. पुन्हा एकदा सांगते मी कधी अप्लाय करायचं, कसं अप्लाय करायचं, प्राइस काय, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला जर हवं असेल तरच व्हॉट्सअपला या, कारण मला बाळ ह्या बघून सगळ्या गोष्टी प्राइस सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. कसं आहे माहिती का, मला हे सगळं मॅनेज होत नाही, त्यामुळे माझं लॅपटॉपमध्ये पण घरून पेज हँडल होतं. सो मग तुम्ही असं होतं की मी ती कधी कधी मी स्वतः पण रिप्लाय करते, पण कधी कधी मग माझा भाऊ करतो किंवा कधी भाऊजी रिकामे असतील तर ते करतात. म्हणजे जसं जसं जो रिकामा असेल तसा तसा रिप्लाय करतो. प्रत्येक वेळेसच मी असेल नाही, पण पण ते माझं स्वतःचं पेज आहे, ट्रस्टेड पेज आहे, कुठल्याही प्रकारचा फ्रॉड होणार नाही. तुम्हाला वीस दिवसात रिझल्ट जाणवणार. आणि कितीतरी कस्टमर आहेत. आता सध्या मी तीन महिने झाला असेल हे चालू करून, मी फक्त हेअर कॉम्बो सेल करत होते आणि बाकी नॉर्मल आपले स्किन कॉम्बो. तर माझ्याकडून सात ते आठ एकाच कस्टमरच्या ऑर्डर्स गेलेल्या आहेत हेअरच्या, तर म्हणजे ऑइल आणि शॅम्पूच्या. तर तुम्हाला जर हे हवं असेल तर तुम्ही नक्की डी एम करा आणि ऑनलाईन पेमेंट आहे, कॅश ऑन delivery नाही आहे. त्यानंतर तुम्हाला वीस दिवसामध्ये रिझल्ट जाणवणार, चेहऱ्याला कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट होणार नाही. आपले नॅचरल प्रोडक्ट्स आहेत, सो तुम्हाला हवे असतील तर तुम्ही यूज करू शकता. आणि यस, यूज केले की तुम्हाला नक्कीच त्याचा रिझल्ट येणार. आता व्हिडिओ बंद करते आणि पहिला फॅन लावते, कारण पूर्णपणे हे झालेलं आहे गरमीने. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आशा करते की ह्या ब्लॉगमध्ये तुमच्या जे तुम्हाला पडलेले प्रश्न आहेत ते सगळे क्लिअर झालेले असतील. कसे प्रोडक्ट यूज करायचे आहेत, कधी करायचे आहेत, ह्या सुद्धा गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत. एक दोन ते तीन मेन कॉम.